रामकृष्ण हरी. आपण भागवताच्या एकनाथी भागवताच्या 450 ओवीपर्यंत पोहोचलो आहोत. मी पहिले एक एक ओवीचे शॉर्ट्स टाकायचे, पण नंतर असं वाटलं की बऱ्याच जणांना ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही, म्हणून मी ते बंद केले. पण बऱ्याच लोकांचे मला मेसेज आले की तुम्ही पुन्हा भागवत सुरू करा. मग जिथे आपण थांबलो होतो तिथून पुन्हा मी सुरुवात करत आहे. आपण दुसऱ्या अध्यायाच्या 450 ओवीपर्यंत पोहोचलो होतो, तिथून पुढे आता आपण बघू. मी हा व्हिडिओ 10-10 ओवींचा बनवणार आहे, जेणेकरून भागवत आपल्याला कळत चलेल. कारण छोटे छोटे शॉर्ट्स सगळेच पाहतात असं नाही आहे, कुणी पाहतं कुणी सगळेच शॉर्ट पाहिले जात नाही. जेणे 10-10 टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थही कळत जाईल आणि त्याच्यामध्ये काय आहे तेही कळत जाईल. एकेका ओवीमध्ये अर्थ पूर्णपणे अर्थ सांगता येऊ शकत नाही. भागवत ज्ञानेश्वरी कुठलीच गोष्ट इतकी सोपी नाही समजायला. माझ्या दुसऱ्या चॅनलवर मी ज्ञानेश्वरीही टाकत आहे, ती नक्की पहा. ज्ञानेश्वरीच्या 10व्या मी नित्यनेमाने सुरू केल्यात, आजपासूनच सुरू केलेल्या आहेत. माझ्या <coughs> पांडुरंग दुसऱ्या चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. तिथे मी एकादशीचं महात्म्य, तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंग आणि आजपासून ज्ञानेश्वरी हे या गोष्टी तिथे सुरू आहेत. नक्की पहा, इतरांनाही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाने ते ऐकावं, प्रत्येकाला ईश्वराची कृपा मिळावी हीच मी प्रार्थना करते. आज सुरुवात करू आपण एकनाथी भागवत अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 450. तयासी चालता मार्गे तो मार्गू होईजे श्रीरंगे, तो देवाची दोंदावरे वेगे चाले सवेग डुलती. अर्थ, तो ज्या मार्गाने चालत जातो तो मार्ग म्हणजे श्रीरंग आपण होतो, अर्थात तो देवाच्या अंगावर सर्वांगाने डुलत असतो. जे जे कर्म स्वाभाविक ते ते ब्रह्मार्पण अवैतिको, या नाव भजन निर्दोख भगवत धर्म देख या नाव. त्याच्याकडून जे जे स्वाभाविक कर्म घडते ते ते कोणत्याही हेतू न ठेवता ब्रह्मार्पण होते, याचाच नाव निर्दोष भजन होय. याला शुद्ध भगवत धर्म म्हणतात.
स्वाभाविक जे वर्तन ते सहज होय ब्रह्मार्पण. या नाव शुद्ध आराधन भगवत धर्म पूर्ण जाणराया. स्वाभाविक जे जे वर्तन असते ते ते सहज ब्रह्मार्पण होते. याला शुद्ध आराधना व पूर्ण भगवत धर्म असे नाव आहे. या परी भगवत भजन पथा भय नाही गा सर्वदा. अभय पुसले नृपनाथा ते जाण तत्त्वता भजने होय. अशा प्रकारच्या भगवत भजन मार्गाला कधीही कशाचे भय नाही. हे राजा, तू अभय म्हणून ते विचारलेस ते या भजनाचे निश्चलपणे प्राप्त होते. येथे भयाचे कारण राया तू म्हणशील कोण, तेही सांगतो सावधान ऐक श्रवण सौभाग्यनिधी. राजा, या संसारात भयाचे कारण काय आहे ते विचारशील तर तेही सांगतो, ऐकण्याचे भाग्य लाभलेल्या भाग्यवंतांना ऐका. आत्मा पूर्णत्वे एकत्र एक, तेथ जो म्हणे मी वेगळा देख, तेची अज्ञान भयजनक दुःखदायक अतिद्वंद्वे. आत्मा पूर्ण रूपे सर्वत्र सदैव एकच आहे. या आत्मतत्वापासून मी वेगळा आहे असे समजणे हेच अज्ञान आणि या अज्ञानामुळे भय निर्माण होते. या अज्ञानात द्वंद्व म्हणजे अनेक प्रकारचे भेदभाव निर्माण होत असतात. त्यामुळे अत्यंत दुःख निर्माण होते. भयाचे मूळ दृढ अज्ञान, त्याचे निर्वाक मुख्य ज्ञान, तेथ का जाहले भगवत भजन, ऐसा नामाभिमान पंडित. दृढ प्रकारचे अज्ञान हेच या भयाचे मूळ कारण आणि अज्ञान हेच मुख्यतः अज्ञानाला नष्ट करू शकते. तर मग येथे भगवत भजन कोठून आले? कशा प्रकारचा पंडित नावांना लोकांना ज्ञानाचा अभिमान असतो. ऐक राया येची अर्थी, ज्ञानासी कारण मुख्य भक्ती, त्या कृतनिश्चयो आमुची मती, तेही उत्पत्ती अवधारी. अर्थ. याकरिता हे राजा, तुला सांगतो ऐक, ज्ञानाला मुख्य कारण भक्ती आहे अशा प्रकारचा आमचा ठाम सिद्धांत आहे. अज्ञानाचे मूळ माया, ते ब्रह्मादिका नये आया, गुणमयी लागली प्राणिया, जाणते राया अतिदुस्तर.
माया हे अज्ञानाचे मूळ कारण आहे. ही माया ब्रह्मादिकांनाही आवरत नाही. ही माया त्रिगुणात्मक असून प्राण्यांच्या मागे लागलेली आहे. ही माया अतिदुस्तर आहे. त्या मायेचे मुख्य लक्षण स्वस्वरूपाचे आवरण, द्वैताचे जे स्फुरण स्फुरण स्फुरे स्फुरण, मूळ माया जाण तेची नाव. स्वस्वरूप झाकून टाकणे हेच या मायेचे मुख्य लक्षण आहे. द्वैताचे स्फुरण होणे यालाच मूळ माया असे नाव आहे. आज आपण 450 ते 460 या एकनाथी भागवताच्या ओव्या पाहिल्या आहेत. नक्की प्रत्येकाने ऐका, इतरांनाही शेअर करा आणि माझ्या दुसऱ्या चॅनलवर ज्ञानेश्वरीच्याही 10 ओव्या टाकलेल्या आहेत, त्याही नक्की पहा. इति श्रीकृष्ण अर्पण.